नमस्कार, मी लीना. मंडळी, कबाब म्हटलं आणि त्यातही व्हेज कबाब म्हटलं की पहिलं आठवतं ते सुरणाचे कबाब, त्याच्यानंतर येतात कच्च्या केळ्याचे कबाब. पण आज आपण करतोय केळफुलाचे कबाब. खूप छान लागतात, मस्त लागतात आणि संध्याकाळच्या चहाबरोबर एक स्नॅक्स म्हणून किंवा स्टार्टर्स म्हणून ही डिश बनवायला काहीच हरकत नाही. तर चला बघूया कसे करायचे ते. केळफूल हा जो प्रकार आहे तो कसा सोलायचा, ते केळफूल बऱ्याच जणांना अवघड वाटतं, पण मी हा व्हिडिओ ऑलरेडी अपलोड केलेला आहे की केळफूल कसं सोलायचं ते, आणि अतिशय सोपं आहे, जराही टेन्शन घेऊ नका. त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, ते नक्की बघा आणि त्याप्रमाणे केळफूल सोलून घ्या. त्याच्यानंतर ते जे सोललेलं असतं ते आपण चिरायचं आहे आणि त्याच्यानंतर ते रात्रभर पाण्यात ठेवलं होतं, चिरून पाण्यामध्ये ठेवलं होतं आणि आज सकाळी त्यातलं पाणी काढून टाकलं, परत दुसरं पाणी घातलं, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घातलं आणि एक 15 ते 20 मिनटं किंवा थोडंसं पाणी आटेपर्यंत छान ते उकळून घेतलं. म्हणजे ते केळफूल जे चिरलेलं होतं ते छान शिजवून घेतलं आहे. ते शिजवल्यानंतर ते मी चाळणीवर ओतलं, म्हणजे त्यातलं पाणी सगळं निघून गेलं. त्याच्यानंतरही थोडंसं ते घट्ट पिळून घ्यायचं, म्हणजे थोडासा पाण्याचा अंश असतोच, त्यामुळे जेवढं शक्य असेल आपल्याला त्यातलं पाणी काढायचं असतं, त्यामुळे थोडंसं पाणी काढून घेतलं आणि मग हे बघा, हे अशा पद्धतीने आपलं शिजलेलं केळफूल तयार आहे. आता आपण याचे कबाब बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी इथे मध्यम आकाराचे 6 बटाटे घेतलेले आहेत. आता मी ते मॅश करून घेते. आता याच्यामध्ये आपण हे शिजवलेलं केळफूल आहे ते घालते मी सगळं. थोडासा बाइंडिंग इफेक्ट देण्यासाठी ब्रेड क्रम्स घालणार आहे. ब्रेड क्रम्सनी अजून एक काय होईल की याच्यामध्ये जो ओलावा असेल तो शोषला जाईल सगळा. त्याच्यानंतर थोडे मसाले घालून घेऊया. थोडंसं काळी मिरी, साधारण एक अर्धा चमचा काळी मिरी पूड घातलेली आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. मी इथे आलं लसूण पेस्ट वापरते.
त्याच्यानंतर आपले नेहमीचे काही मसाले म्हणजे हळद, तिखट, तिखटाऐवजी तुम्ही हिरवी मिरची वापरली तरी चालेल, गरम मसाला. हे आधी सगळं मिक्स करून घेते. आता हे मसाले सगळे घातलेले ते मी व्यवस्थित मिक्स करून घेतले. आता ह्याच्यासाठी थोडंसं मी इथे डाळीचं पीठ वापरणार आहे आणि थोडासा कुरकुरीतपणा येण्यासाठी थोडंसं तांदळाचं पीठ. हे आपलं मिश्रण कबाबचं तयार झालेलं आहे. छान सगळं मिक्स करून झालेलं आहे. आता याच्या आपण आधी कबाब करून घेऊया, म्हणजे छोट्या टिक्की करून घेऊया. मी थोडासा हाताला तेल लावून घेतलं आहे आणि आता आपण याचे छोटे छोटे टिक्की म्हणजेच कबाब करणार आहोत. जे साहित्य मी वापरलं आहे त्याच्यामध्ये साधारण एक 21 ते 22 कबाब होतील तुमचे. थोडंसं साईजवर पण आहे कमी जास्त, तर माझे इथे 21 साधारण झालेले आहेत कबाब. आता आपण हे शॅलो फ्राय करून घेणार आहोत. इथे पॅनमध्ये मी तेल तापायला ठेवलं आहे, थोडंसं तेल तापू दे. साधारण 3-4 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे आणि जसं लागेल तसं आपण थोडंसं नंतर परत वाढवू शकू. हे कबाब आता शॅलो फ्राय करून घेऊया आपण. आता हे कबाब घातले ना की लगेच हलवायचे नाहीत, थोडा वेळ ते खालून होऊ दे, मग आपण ते उलटे करून घेऊ.
छान ब्राऊन रंग आलेला आहे. बरं, कबाब ना सॉफ्ट असतात, त्यामुळे ते अलगद हाताळायचे असतात. दोन्ही बाजूनी व्यवस्थित लाल होऊ द्या, मगच काढा. दोन्ही बाजूनी झालेले आहेत आपले लाल व्यवस्थित. तर आता मी काढून घेते. सर्व करताना ना याच्यावर थोडासा चाट मसाला भुरभुरवायचा, त्याच्याने कबाबची चव अजून छान येते. यातलाच मी एक कबाब तुम्हाला उघडून दाखवते. मस्त सॉफ्ट, जसे कबाब लागतात तसाच झालेला आहे आपला. खूप छान झालेला आहे. बाहेरनं थोडासा क्रिस्पीनेस आहे आणि आतमधनं एकदम सॉफ्ट आहे. मस्त आपले केळफुलाचे कबाब तयार आहेत. स्टार्टर म्हणून उत्तम आहे, मुलांच्या वाढदिवसाला छान आहे किंवा आता पावसाळी दिवस आहेत अशा वेळेला चहाबरोबर हा पदार्थ करून बघा, खूप छान लागतो. नक्की ट्राय करा ही रेसिपी. आणि ही रेसिपी आवडली असेल तर लीना सुगरण कट्ट्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि अशा छान छान रेसिपी बघायला आणि मला भेटायला उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.